मित्रांनो नमस्कार. बारामतीमध्ये अखेर अजित पवार यांचा मोठा पराभव होणार, नेमकं काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कोण विजय शिवतारे याची लायकी काय असं विचारणारे अजित पवार आता का घाबरलेत, अशी लायकी काय, आवाका किती हे अजित पवारांना दाखवणार असा ठाम पवित्रा शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी घेतला आहे. बारामतीच्या उमेदवारीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर शिवतारे यांनी हे वक्तव्य केले. विजय शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. मुख्यमंत्र्यांना कल्पना दिली, मी नसलो तरी अजित पवार निवडून येत नाही असा दावा शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी केला आहे. विजय शिवतारे यांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. तसंच अजित पवार किंवा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उभं राहण्याचा पवित्रा शिवतारेंनी घेतला आहे. दरम्यान विजय शिवतारेंनी आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीत आपली भूमिका नव्याने स्पष्ट केली आहे. या भेटीनंतर शिवतारे म्हणाले की मी मुख्यमंत्र्यांना कल्पना दिली, त्यांना मला युती धर्म पाळण्याचे संकेत दिलेत. जनतेची इच्छा आहे की अराजकता थांबवायची गरज आहे. मी नसलो तरी अजित पवार निवडून येत नाही, युतीची सीट जाणार, ही लढाई पवार विरुद्ध जनता आहेत असं देखील शिवतारे म्हणाले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.